नुकताच काही दिवसापूर्वी दहावी आणि बारावीचा निकाल लागलेला आहे. या दहावी आणि बारावीमध्ये जे विद्यार्थी गुणवंत आणि यशवंत झालेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम मी हार्दिक अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावीच्या नंतर करिअरचे जे काही विविध पर्याय आहेत त्यापैकी या ठिकाणी मी एका करिअरच्या पर्यायाबद्दल आपणास सविस्तर चर्चा करणार आहे. ती करिअरची वाट नेमकी कोणती हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपण कुठल्याही परिस्थितीत स्किप न करता शेवटपर्यंत बघावा अशी विनंती. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो.
व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला T C S I B P S पॅटर्ननुसार जी केचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व टी सी एस पेपरचे ॲनालिसिस करून या जी के ई नोट्स बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या G K E notes T C S I B P S पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो साडेतीनशे पेजेस आणि त्या त्याची फीस आहे दोनशे अकरा रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण दीडशेपेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे टी सी एस एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो.
विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच मुलांना दहावीमध्ये नव्वद टक्क्याच्या वरती मार्क मिळाले असतील आणि त्यामध्ये जास्तीत जास्त मुलींचा समावेश असेल अशी मी शंभर टक्के आपणास खात्री देतो, कारण की मुलांपेक्षा नजीकच्या काळामध्ये मुलींचा जो रिझल्ट आहे तो जरा चांगल्या पद्धतीचा येत आहे आणि मुलींना मुलांपेक्षा जास्त टक्के मिळतात. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्यापेक्षा जास्त टक्के मिळालेले आहेत व ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची आहे, म्हणजे ज्यांच्या आईवडिलांचं पोट हे हातावरचं आहे असं आपण म्हणू शकतो, अशा विद्यार्थ्यांसाठी एक करिअरची सुवर्ण संधी घरबसल्या आपल्यासमोर चालून आलेली आहे. ती कोणती या संदर्भात मी आपणास या ठिकाणी आता सविस्तर सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, दहावीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्याच्या वरती मार्क मिळाले आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डीओपी म्हणजेच भारतीय टपाल खात्यामध्ये जीडीएस या पदासाठी दरवर्षी जाहिरात निघत असते. यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये जीडीएस ची भरती होते. या जीडीएस पदावर आपणास जर आपला दावा करायचा असेल व या पदावर आपणास काम करायचं असेल तर क्रायटेरिया अतिशय सा-, सरळ सोपा आहे. आपणास दहावीमध्ये नव्वद टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण असायला हवेत. त्याच पद्धतीनं जी डी एस या पदावर आपणास काम करायचे असल्यास कुठल्याही प्रकारची आपणास आधी लेखी परीक्षा देण्याची गरज नसते. केवळ आपणास सर्वाधिक ज्या विद्यार्थ्याला टक्के असेल त्या विद्यार्थ्याचं यामध्ये जी डी एस या पदावर सिलेक्शन होत असतं. यामध्ये अट एक महत्वाची जी अट आहे ती म्हणजे उमेदवाराचं वय हे अठरा वर्षाच्या वरती किंवा अठरा वर्ष असायला हवं व त्याच पद्धतीनं त्यानं, अ, या भरतीच्या संदर्भात ज्या काही डिपार्टमेंट ऑफ पोस्टच्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्स फॉलो केलेल्या असाव्यात. त्यामुळे आपल्याला दहावीमध्ये नव्वद टक्क्याच्या वरती मार्क मिळाले, त्यानंतर आपण दोन वर्ष वेट करू शकता व त्यानंतर जेव्हा आपली बारावी कंप्लीट होणार आहे त्यानंतर आपण दहावीच्या मार्काच्या बेसिसवर जी डी एस या पदासाठी अर्ज भरू शकता आणि आपलं त्या ठिकाणी सिलेक्शन होऊ होऊ शकतं. विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी असे असतात की ज्यांना दहावी व बारावीमध्ये चांगले टक्के मिळतात, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय हलाखीची असते. अशा विद्यार्थ्यांमध्ये टॅलेंट असूनही ते आपलं उच्च शिक्षण पूर्ण करू शकत नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी कमवा आणि शिका ही जी पूर्वी योजना काढण्यात आली होती त्या उक्तीचा वापर करून या ठिकाणी ते जी डी एस या पदावर काम करू शकतात व त्याच पद्धतीनं, अ, कमावता कमावता आपलं शिक्षणही पूर्ण करू शकता. समजा तुमचं कॉलेज हे दुपारच्या वेळेला आहे आणि जी डी एस या पदावर जे तुम्ही काम करणार आहात त्या कामाची वेळ ही सकाळच्या वेळी असते व ते काम तीन ते पाच तासाचं असतं. म्हणजे या ठिकाणी बघा तुम्ही सुरुवातीच्या म्हणजे नऊ वाजेला जर ऑफिस चालू झालं तर नऊ ते एक ते दोन वाजेपर्यंत तुम्ही तुमचं ऑफिसचं काम करू शकता आणि त्यानंतर तुमचं कॉलेज करू शकता. म्हणजे या ठिकाणी तुम्ही तुमचं शिक्षणही खंड पडणार नाही तुमच्या शिक्षणामध्ये आणि त्या ठिकाणी तुम्ही अर्थार्जनही करू शकता. अशा दुहेरी भूमिका तुम्ही चांगल्या पद्धतीनं वठवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, या जी डी एस या पदासाठी जे उमेदवार अर्ज करत असतात त्यामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात एक संभ्रम निर्माण झालेला असतो. तो संभ्रम मी या ठिकाणी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी ही भरतीची जाहिरात लागते त्यावेळी त्या ठिकाणी दोन पदांचा उल्लेख केलेला असतो. एक पद असतं ते जी डी एस बी पी एम आणि दुसरं पद जे असतं ते जी डी एस A B P M. तर या पदांची इत्थंभूत अशी संपूर्ण माहिती, त्याच पद्धतीनं या पदांची काय कर्तव्य आहेत, काय जबाबदाऱ्या आहेत, या गोष्टीचं कुठल्याही पद्धतीचं ज्ञान नसल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचा यामध्ये गोंधळ उडतो आणि जेव्हा ती जाहिरात निघते त्यावेळी हे विद्यार्थी सरसकट आपल्याला जी पदं योग्य वाटली ती पदं भरून टाकतात. परंतु ज्यावेळी त्यांचं सिलेक्शन होतं आणि जेव्हा प्रत्यक्ष त्यांना काम करण्याची वेळ येते त्यावेळी बऱ्याच वेळा त्यांना पश्चाताप करण्याची वेळ येत असते. असा त्या व्यक्तींचा पश्चातापाची त्यांच्यावर वेळ येऊ नये व त्यांनी योग्य ते पद निवडावं यासाठी मी आपणास या दोन पदामधला फरक या ठिकाणी सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या लोकांना टेबल वर्क करण्याची आवड आहे, म्हणजे ज्या लोकांना टेबल वर्क हे अतिशय चांगल्या पद्धतीने जमतं व ते आवडीनं करतात, अशा विद्यार्थ्यांनी, माझं असं म्हणणं आहे, अशा विद्यार्थ्यांनी जीडीएस बीपीएम या पदासाठी अर्ज करावा. जीडीएस बीपीएम म्हणजे ग्रामीण भागात जे पोस्ट ऑफिस असतं त्या पोस्ट ऑफिसचा तो पोस्ट मास्तर असतो. या पदाची जी कर्तव्य आणि जबाबदारी आहेत त्या मी आता तुम्हाला सांगतो. जीडीएस बीपीएमचं हे काम असतं की जे डे बाय डे जे काही पोस्ट ऑफिसमध्ये काम येतं, म्हणजे काही लोकांचे डिपॉझिट करायचे असतात पैसे, काही लोकांचे विड्रॉल करायचे असतात, त्याच पद्धतीने मनी ऑर्डर बुकिंग कराव्या लागतात, त्याच पद्धतीनं तुमचे रजिस्टर, स्पीड पोस्ट बुकिंग करावं लागतं. ह्या सर्व गोष्टी या कामाचा समावेश जीडीएस बीपीएम या पदाच्या अंतर्गत येतो. त्याच पद्धतीनं भारतीय टपाल खात्याच्या ज्या विविध योजना आहेत त्या ग्रामीण भागामध्ये जाऊन, म्हणजे आपला जो काही बीओ आहे, आपण ज्या गावाच्या पोस्ट ऑफिसमध्ये काम करत आहे त्या गावामध्ये पोस्ट ऑफिसच्या ज्या काही योजना आहेत त्या जनमानसांपर्यंत पोहोचवणं आणि जी त्यांची आर्थिक गुंतवणूक आहे ती जास्तीत जास्त प्रमाणात पोस्ट ऑफिसमध्ये कशी आपल्याला आणता येईल याचा विचार करणं व त्या पद्धतीनं पावलं उचलणं, ही सर्व कामे जीडीएस बीपीएम या पदासाठी लागू होतात. त्याच पद्धतीनं I P P B ची ही कामे बऱ्या पद्धतीने जीडीएस बीपीएम ला करावी लागतात. आता दुसरं जे पद आहे ते ज्या लोकांना फील्ड वर्क करायची आवड आहे अशा व्यक्तींनी जीडीएस एबीपीएम या पदासाठी अर्ज करावा असं मी म्हणेल. जीडीएस एबीपीएम म्हणजेच ग्रामीण भागातलं जे पोस्ट ऑफिस असतं त्या पोस्ट ऑफिसचा तो ग्रामीण भागातला पोस्टमन असतो. त्याचं सर्वात महत्वाचं काम हे आहे की ग्रामीण भागामध्ये जो काही टपाल येणार आहे तो टपाल वितरण करण्याचं त्याचं काम असतं. त्याच पद्धतीनं I P P बीचं काही काम हा जीडीएस बीपीएम करतो, तर काही काम उरलेलं म्हणजे फील्डवर जाऊन एक आर I C T नावाचं डिव्हाइस दिलेलं असतं, ते हँड डिव्हाइसच्या द्वारे I P P बीचं कामही हे पोस्टमॅन म्हणजेच जीडीएस एबीपीएम ला करावं लागतं. व वेळ प्रसंगी ज्यावेळी म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे मेळे, लॉग इन डेज असतात त्या त्यावेळी जीडीएस बीपीएम ला ह्या जीडीएस एबीपीएम ला असिस्ट करावं लागतं. तर या दोन पद्धतीचा असा या दोन पदांसाठी वेगवेगळ्या पद्धतीचा म्हणजे त्यांची कर्तव्य आणि जबाबदारी वेगवेगळ्या आहे व या दोन पदाचा असा फरक आहे हा मी आपणापर्यंत या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे यानंतर जी मुले या जीडीएस पदासाठी फॉर्म भरणार आहेत व हे या ठिकाणी काम करण्यास इच्छुक आहे त्यांचा संभ्रम निर्माण होणार नाही, हा त्यामाग त्यामागचा माझा हेतू होता. विद्यार्थी मित्रांनो, डीओपी म्हणजे भारतीय टपाल खात्यामध्ये जर आपल्याला परमनंटली करिअर करिअर करायचं असेल तर तो एक करिअरचा चांगला पर्याय आहे असं मी आपणास म्हणेल. कारण की भारतीय टपाल खात्याची कुठलीही नोकरी असू द्या, मग ती निम सरकारी असो किंवा सरकारी असो, या नोकरीला एक विशिष्ट प्रकारचं वलय आहे, ग्लॅमर आहे. त्याच पद्धतीनं समाजामध्ये मान, मतराप, त्याच्यानंतर पैसा, प्रतिष्ठा या सर्व गोष्टी याच्या अंतर्गत येतात. फक्त आपल्याला आपलं जे काम आहे ते काम व्यवस्थित आणि पारदर्शी आणि नीटनेटकं करणं गरजेचं आहे. जर आपलं काम व्यवस्थित असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची कुठलीही काही कमतरता भासणार नाही याची गॅरंटी मी देतो. व त्याच पद्धतीनं जर आपलं काम इमाने इतबारे आपण करत असाल आणि ते काम अतिशय सचोटीने, व एकदम डिव्होशनने करत असाल तर आपल्या मनामध्ये ज्या मनोकामना आपण इच्छिलेल्या नसतील त्याही मनोकामना पूर्ण होतील, असा माझा स्वतःचाच अनुभव आहे आणि तो जे लोक चांगलं काम करतात त्यांच्यासाठीही लागू होणार. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय टपाल खातं हे जगामधलं सर्वात नंबर एकचं जाळं असणारं डिपार्टमेंट आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की ग्रामीण भागामध्ये भारतीय टपाल खात्याची जी ब्रँच ऑफिसेस आहेत, म्हणजे आपण आता ज्या पदाबद्दल बोलतोय त्या त्या पदावर विराजमान झाल्यानंतर ज्या ठिकाणी काम करावं लागतं असे जे ग्रामीण भागातले ब्रँच पोस्ट ऑफिस आहेत, या ब्रँच पोस्ट ऑफिसची भारतातली संख्या जवळपास दीड लाखांच्या जवळपास आहे आणि जी शहरी भागात पोस्ट ऑफिसेस कार्यरत आहेत त्यांची संख्या जवळपास तेवीस हजाराच्या वरती आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्ही ज्या पदासाठी हा जीडीएस पदासाठी तुम्ही जो अर्ज करणार आहे त्या म्हणजे जास्तीत जास्त जो भारतीय टपाल खात्याचा कारभार जो चालतो तो ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर त्यांचं जाळं विस्तारलेलं आहे व त्या ठिकाणी मनुष्यबळाची आवश्यकताही मोठ्या प्रमाणावर भासते. त्याच पद्धतीनं काही लोक म्हणजे जीडीएस या पदावर काम करत असताना ते इतर विभागाच्याही परीक्षा देत असतात. त्यानंतर ते मग त्या विभागामध्ये समजा जर त्यांचं सिलेक्शन झालं आणि त्या ठिकाणी जर पगार वगैरे सगळ्याच गोष्टी चांगल्या मिळत असतील तर ते या ठिकाणच्या पदाचा राजीनामा देतात. त्याच पद्धतीनं मग आता तुम्हाला तर हे माहीतच आहे की लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढतच जाते, तर वाढणारी लोकसंख्या जास्तीत जास्त झाल्यामुळे बरेच लोक अनेक ठिकाणी ब्रांच पोस्ट ऑफिस निर्माण करावं अशा सूचना भारतीय टपाल खात्याला करत असतात. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी भारतीय टपाल खात्याला नवीन ब्रांच पोस्ट ऑफिसेसची स्थापना करावी लागते. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की यामध्ये तुम्ही जीडीएस पदासाठी तुम्ही अर्ज करत असाल तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं मरण नाही, कारण की या पदासाठी ज्या ज्या जागा आहेत त्या दरवर्षी निघणारच आहेत आणि त्या मोठ्या प्रमाणावर निघणार आहे, कारण की भारतीय टपाल खात्याला या मनुष्यबळाची अत्यंत गरज आहे. या ठिकाणी मला आणखी एक तुम्हाला अतिशय म्हणजे पॉझिटिव्ह अशी गोष्ट सांगायची आहे की या ठिकाणी समजा जर तुम्हाला हे काम करण्यासाठी म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला मोबदला मिळणार त्या पद्धतीने हे काम करण्यासाठी समजा जर तुम्हाला कंटाळा येत असेल किंवा तुम्हाला हे कमीपणाचं वाटत असेल तर तुम्हाला फक्त तीन ते चार वर्ष हे जीडीएस बीपीएम किंवा जीडीएस एबीपीएम या दोन्ही पदांपैकी ज्या पदावर तुमचं सिलेक्शन होणार तिथे काम करायचं आहे. त्यानंतर तुमच्या पात्रतेनुसार तुम्हाला खात्याअंतर्गत परीक्षा देता येते व त्या परीक्षेमध्ये तुम्ही उत्तीर्ण झालात तर तुम्ही जे शहरी भागातली जी पोस्ट ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी तुम्हाला काम करण्याची संधी मिळते, म्हणजे तुमचं प्रमोशन होतं आणि तुम्ही पूर्णपणे सरकारी कर्मचारी म्हणून तुम्ही सगळीकडे मिरवू शकता. त्यामुळे तुम्हाला भारतीय टपाल खात्यामध्ये एंट्री मारल्यानंतर निराश होण्याची अशी कुठलीच गरज नाही. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की सध्याला जे सरकारी नोकरीच्या संदर्भात जे दुर्भिक्ष आहे व जेवढी वाढती स्पर्धा निर्माण झालेली आहे, सर्व गोष्टींचा विचार करता आपण भारतीय टपाल खात्यामध्ये सुरुवातीला जीडीएस म्हणून आपण जॉईन झालात तरी काही हरकत नाही. त्यानंतर पुढे पुढे आपल्याला विविध पदांवर काम करण्याची संधी मिळणारच आहे. त्यामुळे ज्या मुलांची सध्याला दहावी झाली आहे अशा विद्यार्थ्यांनी दोन वर्ष वाट बघावी व आपली बारावी झाल्यानंतर या सुवर्ण संधीचा चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर आणि मोठ्या बहुतांश विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं मी आपणास या ठिकाणी कळकळीचं आवाहन करतो. सरते शेवटी पुन्हा एकदा दहावीतील आणि बारावीतील यशवंत आणि गुणवंत विद्यार्थ्यांचे पुन्हा मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.